आमदार भास्कर जाधव यांनी रामदास कदमांवर हल्लाबोल केला. रामदास कदम सत्तेसाठी लाचार माणूस आहे असं त्यांनी म्हटलंय. रामदास कदम कुणाचाही होऊ शकत नाही, त्यांनी स्वतःच्या भावाला जेलमध्ये टाकलं असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. खेडमधल्या जाहीर सभेतून शिवसेना Thackeray पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी रामदास कदमांवर घणाघाती टीका केली.
हा सख्या भावाचा झाला नाही, सख्या भावाला सुद्धा यांनी खोटे आरोप करून जेलमध्ये टाकला. राजेश पालकर, अरे तुमच्यासारख्यांचा तो कधी जिंदगीत होऊ शकत नाही. हा माणूस कोणाचा झाला नाही, तो कोणाचा होणार नाही, कार्यकर्त्यांचा झाला नाही, नात्या गोत्याचा झाला नाही, त्याला चारित्र्य नाही. अनेक गोष्टी सर्व लोकांना माहिती आहे, पण लोक बोलत नाहीत, बोलत नाहीत. ते शेवटी एक म्हण आहे, माहिती आहे का नाही? थोडं ह्या सभेत मी बोललो नाही पाहिजे, पण नसते बघणारला असते, बरोबर ना? बघणारला असते म्हणून लोक बोलत नाहीत. असं समजू नका की तुमचं काय सगळं चारित्र्य आणि चरित्र लोकांना काय माहित नाही अशातला भाग नाही. लोकांना सगळं माहिती आहे.
Zee 24 Taas.